जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 189 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, मही निर्मिली देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा, तया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडोनी सुखी राहावे. जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामी आपल्याला या श्लोकामध्ये असे सांगतात, मही निर्मिली देव तो ओळखावा. मही म्हणजे अर्थातच पृथ्वी. मग या पृथ्वीचा जो निर्माणकर्ता आहे परमेश्वर, ज्याने हे ब्रह्मांड निर्माण केलं, नुसती पृथ्वीच नाही तर ज्याने हे ब्रह्मांड निर्माण केलं तो परमेश्वर कसा आहे त्याला ओळखावा. म्हणजे त्याच्या नाम घ्यावं, त्याच्या नामात तल्लीन व्हावं. एवढी मोठी सृष्टी, सृष्टीचा निर्माता जो परमेश्वर, त्याच्या नामामध्ये आपण तल्लीन व्हावं, जेणेकरून आपल्याला तो परमेश्वर कसा आहे हे ओळखता येईल. आणि तल्लीन ज्यावेळेस आपण परमेश्वराचं नामस्मरण करतो त्यावेळेस आपली जी आसक्ती असते इतर गोष्टींसंबंधी, जी वासना असते ती कमी होत राहते. आपल्याला मोह निर्माण होत नाही, मोहापासून आपण दूर जातो. कशामुळे? तर फक्त नामस्मरणामुळे. म्हणून ते म्हणतात की ही जी पृथ्वीचा जो निर्माता आहे त्याला ओळखण्यासाठी तू त्याचं नामस्मरण कर, तल्लीन होऊन जा त्या नामस्मरणामध्ये. जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा. मग काय होणार आहे की ही जी निर्मिलेली सृष्टी आहे, ज्याचा परमेश्वर आहे निर्माता, त्याला जर आपण ओळखलं, त्याचं नाम घेऊन त्याच्या नामात तल्लीन झालो, आपल्या आजूबाजूला सर्व चराचरामध्ये परमेश्वर लपलेला आहे असं जर आपण समजलं तर मोक्ष आपल्या जीवाला नक्कीच मोक्ष मिळणार आहे. म्हणजे कोणत्याही वासनेमध्ये वासना न धरता, वासना कशाची करायची तर फक्त परमेश्वराच्या नावाची. ज्या भौतिक सुख आहे त्याची वासना नाही करायची. तर तसं जर केलं तर आपल्या जीवाला तात्काळ मोक्ष प्राप्त होऊ शकतो. तया निर्गुणा लागी गुणी पहावे, निर्गुणा लागी गुणी पहावे. ते म्हणतात की हे सगळं सगुण रूप आहे परमेश्वराचं, आणि जर आपण सतत नामस्मरण केलं किंवा जर आपण संत संगतीत राहिलो, संतांच्या सहवासात राहिलो तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होतो.
तर आपल्या मनामध्ये चांगल्या इच्छा, चांगल्या आकांक्षा निर्माण होतात. आणि याच्याकरता आपल्याला संतांचा सहवास करणं गरजेचं आहे, संतांच्या सहवासात राहणं गरजेचं आहे. परिसंग सोडून सुखी राहावे. ते म्हणतात की सुखी राहायचं कसं सुखी राहायचं, तर वासना सोडून द्यायची आहे, परमेश्वराच्या नावामध्ये तल्लीन व्हायचं आहे, नामस्मरण करत राहायचं आहे, संतांच्या सहवासात राहायचं आहे. आणि असं जर केलं तर आपण सुखी राहणार आहोत. दामाजी पंतांचं नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. तर त्या दामाजी पंतांवर एकदा चोरीचा आळ आला
आणि त्यांना पकडायला दामाजी पंत म्हणजे विठ्ठलाचे खूप थोर भक्त, त्यांना पकडायला पोलीस आले. त्यावेळेस त्यांची बायको परमेश्वराला म्हणते, विठुरायाला म्हणते, हे विठुराया, हे किती तुझी उपासना करतात, किती तुझं नामस्मरण करतात, मग त्यांच्यावर अशी वेळ का आली? तेव्हा दामाजी पंत म्हणतात की परमेश्वराला साकडं घालू नये, आपल्या ज्या अडीअडचणी आहेत थोडक्या, त्या आपण आपल्या सोडवल्या पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी आपण परमेश्वराकडे जायला नको, आपण आपल्या अडचणी सोडवायच्या आहेत. आपण परमेश्वराला फक्त परमेश्वराचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या अडचणी त्याला सोडवायच्या नाही, तर आपल्या अडचणी आपणच सोडवायच्या आहेत. हा जो सृष्टीचा निर्माणकर्ता आहे त्याचे तीन रूप आहेत, रक्षण करणारा, संहार करणारा आणि निर्माता. ते तीन रूपं म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश. निर्माता, रक्षणकर्ता आणि संहार करणारा. तर यांचं स्मरण आपण सतत ठेवायला हवं. मला जो अर्थ समजला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.